Shivsena मंत्र्यांची नाराजी, अधिकाऱ्यांवरती गदा येत असल्याची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार. लाडकी बहीण योजनेचा शेतकऱ्यांना फटका, मराठवाड्यात ठिबक सिंचनचं अनुदान थकलं. सरपंच संतोष देशमुख हत्येच्या गुन्ह्यानंतर आता खंडणी प्रकरणात सुदर्शन घुलेवर गुन्हा दाखल, न्यायालयाकडून दोन दिवसांची पोलीस कोठडी. महिलांची छेडछेड छेडछाड कराल, हवेत कोयते फिरवाल तर भर चौकात मारू, पुणे पोलिसांचा सज्जड दम. जीबीएस सिंड्रोममुळे मुंबईमध्ये पहिला मृत्यू, नायर हॉस्पिटलमधल्या त्रेपन्न वर्षांच्या रुग्णाचा मृत्यू, जीबीएसमुळे आतापर्यंत आठ जणांचा बळी. हवामान बदलानं मुंबईमध्ये थंडीची शक्यता, हवामान विभागानं वर्तवला अंदाज. नवी मुंबईला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटली, शहराचा पाणीपुरवठा थांबवला. टीम इंडियाला मोठा झटका, पाठीच्या दुखापतीमुळे Jasprit Bumrah चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर, हर्षित राणाला संधी. अहमदाबादमध्ये रंगणार भारत विरुद्ध इंग्लंड तिसरा सामना, पाहुण्यांना क्लीन स्वीप देण्याचा टीम इंडियाचा निर्धार.